KARMDAND Marathi वृत, लढा सत्याचा.
नमस्कार, KARMDAND Marathi वृत स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम सन 2025 ते 2030 तथा संचालक मंडळाच्या निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. 4 वाजेपर्यंत ही प्रक्रिया चालू होती. आज रोजी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेत 72.93% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यामध्ये बूथ क्रमांक 1 मध्ये 402 मतदारांनी 73.09%, बूथ क्रमांक 2 मध्ये 397 मतदार 72.18%, बूथ क्रमांक 3 मध्ये 390 मतदार 70.90%, बूथ क्रमांक 4 मध्ये 405 मतदान 73.63%, बूथ क्रमांक 5 मध्ये 419 मतदान 76.18%, बूथ क्रमांक 6 मध्ये 394 मतदान 71.68%. तर ही मतदान प्रक्रिया पार पडलेली असून एक अर्ध्या पाऊण तासामध्ये मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. KARMDAND Marathi वृत channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत, लढा सत्याचा.